श्री Swami samartha. स्वामींचे संकेत ओळखायचे कसे? Swami samartha महाराज आपल्याला मार्गदर्शन करतात, पण ते संकेत ओळखण्यासाठी आपलं मन शांततेने आणि श्रद्धेने भरलेलं असणं अत्यंत आवश्यक आहे. मग स्वामींचे संकेत ओळखायचे तरी कसे? जर आपण स्वामींच्या फोटोसमोर बसून किंवा मूर्तीसमोर बसून सेवा करत असाल आणि अचानक तुम्हाला सुगंधी वास आला, मन प्रसन्न झालं तर समजून जा की Swami samartha आपल्या सेवेने प्रसन्न झाले आहेत. शिवाय रात्रीच्या स्वप्नांमध्ये Swami samartha महाराजांचं दर्शन झालं तर अत्यंत शुभ संकेत मानला जातो. जर आपण स्वामींसमोर दिवा लावला असेल आणि दिव्याची ज्योत स्वामींकडे झुकत गेली असेल तर अत्यंत शुभ संकेत मानला जातो. आपली प्रत्येक कामे यशस्वीरित्या पार पडत असतील तर ही सुद्धा स्वामींचीच कृपा आहे. आपण जप करत असाल आणि आपल्याला अचानक आनंद, समाधान, शांतता अनुभवली गेली तर हे सुद्धा स्वामींचेच खरे अस्तित्व आहे. Swami आपल्या जवळ आहेत, आपल्याला दिशा दाखवत आहेत असे समजावे. असे छोटे छोटे स्वामींचे अनुभव आहेत जे की प्रत्येक जणाला आलेला आहे. म्हणून दररोज काही मिनिटे स्वामींचे नामस्मरण करावे, श्रद्धा आणि समर्पणाने सेवा करावी. Swami तुमचे रक्षण नक्की करतील, तुमच्या आयुष्यातील प्रत्येक अडचणी सहज दूर करतील. श्री Swami samartha.